नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील भागामध्ये पद्मावती खूप त्रास देत असते. शेवटी लक्ष्मीचं घर पाडायसाठी ती क्रेन आणते. आता मात्र लक्ष्मीला खूप राग येतो. आत्तापर्यंत पद्मावती म्हणून तिने सगळंच सोडलेलं असतं. ती अक्षरशः आपलं कुटुंब घेऊन त्या अंगणामध्ये राहते. अहिल्याने तिचं कुटुंब लक्ष्मीला साथ देतं, पण आता मात्र लक्ष्मीच्या डोक्यावरून पाणी जातं. ती आता मोठ्याने ओरडते, ठीक आहे पद्मावती, मी तुझं चॅलेंज स्वीकारलं, मी तुला हरवेल आणि नंतरच माझ्या घरात पाऊल टाकेल. पद्मा म्हणते, ये हुई ना बात. इकडे जयंत जानूला खूप त्रास देतो. एवढंच काय, तिला वीग घालतो आणि नंतर केस कापतो. आदित्यने किस केला म्हणून तो केस पायाशी टाकतो आणि चिरडतो. हा क्रूरपणा बघून जानू जाम घाबरलेली असते. इकडे आदित्य बघतो, त्याच्या मोबाईलमध्ये CCTVचं फुटेज येतं. त्यामध्ये त्याला जयंत आणि काही गुंड दिसतात. आदित्य म्हणतो, ओ my God, हे काय बघतोय मी? सिद्धू म्हणतो, बघू. बघितल्यानंतर म्हणतो, हे कसं शक्य आहे? भावना आणि पारू म्हणतात, कोण आहे त्यामध्ये? तेवढ्यात दिशा येते आणि म्हणते, काय काही प्रॉब्लेम आहे का? आदित्य पारूला खुणवतो. ती आणि भावना दिशाला घेऊन जाते. आता आदित्य आणि सिद्धू एवढे भडकलेले असतात की जयंतचं घर गाठतात. आदित्य म्हणतो, अरे हा काय दरवाजा आहे, कुठून खोलतो? सिद्धू म्हणतो, अरे हा जयंत फार विचित्र माणूस आहे, त्याने दरवाजालासुद्धा पासवर्ड लावून ठेवलेत, पण थांब. आता सिद्धू पासवर्ड दाबतो आणि दरवाजा उघडतो. आता दोघंही आत जातात तेव्हा जयंत हॉलमध्येच असतो, पण दोघं पण त्याच्या पाठमोरे असल्यामुळे त्याला काही कळत नाही. आता दोघंही जातात. आदित्य त्याचं तोंड दाबतो आणि सिद्धू त्याला पकडतो. दोघांच्या चेहऱ्यावर एवढा राग असतो की जयंतला ओरडण्याची संधीसुद्धा देत नाही. ते आता त्याला फरफडत एका खोलीत नेऊन टाकतात. परत येऊन म्हणतात, जानू जानू. जानू बाहेर येते आणि म्हणते, तुम्ही दोघं इथे? आदित्य म्हणतो, ते सोड जानू, तू बरी आहेस ना? आणि हे काय सगळं? सिद्धू म्हणतो, अरे हे वीक, ही कात्री, जानू हे काय आहे? जानू म्हणते, काहीच नाही. आदित्य मोठ्याने ओरडतो, जानू सगळं खरं खरं सांग. सिद्धू म्हणतो, हा जयंत तुला त्रास देतो ना? आता जानू म्हणते, हो, जयंत मला खूप त्रास देतो. ते आता पहिल्यापासून सांगते, लग्न झाल्यानंतर दुधामध्ये जयंतने झुरळ टाकलेलं, त्यानंतर तिला पाण्यात फेकलेलं. आता जे काही घडलं ते जानू सगळं सांगत असते. आता तर दोघंजणं तोंडालाच हात लावतात. आदित्य म्हणतो, जानू तू एवढा त्रास सहन केला आणि घरी नाही सांगितलं? सिद्धू म्हणतो, अगं भावना मॅडमला तरी सांगायचं. जानू म्हणते, नाही, मला आईबाबांना अजून त्रास नाही द्यायचा, प्लीज तुम्ही पण सांगू नका.
आदित्य म्हणतो, अजिबात नाही, मी सगळं सांगणार. जानू हात जोडून म्हणते, आदित्य, जीत ऐका ना. अरे जयंत असा नाही आहे, त्याचा लहानपणीपासून प्रॉब्लेम आहे आणि यापासून मी त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला माहिती आहे त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे. आदित्य म्हणतो, अरे यार, हे कसलं प्रेम आहे? पण जानू काय ऐकत नाही आणि दोघांनाही हात जोडते. आता चौघं मिळून घरी येतात तेव्हा सगळा गोंधळ उभा असतो. तेव्हा जयंत म्हणतो, बास, आता सगळ्यांनी माझ्या घरी चला. त्याचं हे रूप बघून आदित्य आणि सिद्धू पुन्हा शॉकून बघायला लागतात. आदित्य म्हणतो, नाही नाही सिद्धू, याच्या घरी नको, हा फार विचित्र माणूस आहे. सिद्धू म्हणतो, तेच ना, याच्या घरी कधीच नको. पण आता मात्र लक्ष्मी पद्माचं चॅलेंज स्वीकारते आणि तिला साथ देण्यासाठी सगळेच तयार होतात. आता बघूया पद्मावती जिंकते की लक्ष्मी, हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.